हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळेजण कसे आहात? सगळेजण छान असाल अशीच अपेक्षा करते. तर मागे मी एक व्हिडिओ टाकला होता हा ट्रेंडिंग स्लीवचा. तर त्याच्यावरती आहे ना म्हणजे एका ताईंनी ना कमेंट केलेली आहे की त्यांना आहे ना ही बाही जी आहे ना ही अशी जास्त खाली न म्हणजे न येण्यासाठी काय करायचं, तर त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर मी तुम्हाला दाखवते बघा. तर माझ्याकडे अजूनही हे ब्लाऊज शिवण्यासाठी येत आहेत, इतकी ते स्लीव्ह सगळ्यांना आवडली ना. तर ह्या बघा एक प्रिन्सेस कट आहे आणि एक फोर टक्सचा आहे. तर यातले बघा एक ह्याचं म्हणजे झालेलं नाही आहे कंप्लीट अजून, तर मी तुम्हाला दाखवते. तर पहिला तर प्रश्न होता की म्हणजे बाजू आहे ना म्हणजे बाही अशी खाली येऊ नये त्यासाठी काय करायचं. तर हे बघा मी तुम्हाला दाखवते. ही जी आहे ना बाजू, तर इथं तुम्ही आहे ना एकतर ह्याचा घेर पण कमी करू शकता तुम्ही. म्हणजे मी लांबी 13 इंच घेते ना याची, तर इथं तुम्ही 11 वगैरे घेऊ शकता. तर इथं बघा जी खालची बाजू आहे ना जिथं आपण लेस लावलेली आहे, तर ती घेताना काय करायचं, आपण थोडीशी शिलाईमध्ये घेतो ना, तर इथं काय करायचं, एक इंच किंवा 1.5 इंच अशी जास्त घ्यायची. जेव्हा आपण जोडतो ना, तो माझा बाहीचा व्हिडिओ आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही बघितला असेल मी कशा पद्धतीने जोडली आहे. तर तिथं तुम्ही 1 इंच अशी आतमध्ये घेऊ शकता, त्याने पण बाही अशी खाली येणार नाही. किंवा मग अजून एक पर्याय सांगते तुम्हाला, वरती जी ही प्लेट घेतलेली आहे ना, तर ती प्लेट पण तुम्ही प्लेट घेऊन ते पण एक अर्धा इंचाच्या वरती थोडे जास्त ह्या अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. म्हणजे त्याने पण आहे ना ती स्लीव्ज खाली येत नाही. म्हणजे मला पण जेवढे ह्यांनी टाकले ना ब्लाऊज शिवायला, तर त्यातल्या काही यांची अशीच हे होती की ही बाही जास्त खाली येऊ नये त्यासाठी काय करावं. आणि दुसरं एक एकदम सिंपल उपाय तुम्हाला सांगते. तर हे बघा, हे अशा पद्धतीने तुम्ही टक पण करू शकता. म्हणजे ज्या प्लेट्स आहेत ना त्या प्लेट्स अशा 1 2 3 येतात ना, त्या 2-3 प्लेट्स अशा पकडून घ्यायच्या आणि तिथे आहे ना एक म्हणजे शिलाई देऊन घ्यायची, टक मारून घ्यायचा. तर इथं तुम्ही बघा मी इथं मणी लावलेले आहेत, तिथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजे तुमच्याकडे काय हे असेल ना पॅच वगैरे तो जॉईंट करू शकता. तर याने सुद्धा बाही बिलकुल खाली येत नाही. तर हे बघा मी अजून दोघी तिघींच्या ब्लाऊजला असं करून दिलेलं आहे. हे बघा, तर अशा पद्धतीने पण बाही खाली येत नाही. तर तुम्ही असं नक्की ट्राय करा, तुमचे जे इश्यू असतील ना तर ते तुम्ही नक्कीच तुमचे सॉल्व्ह होतील. आणि अजून एक सांगितलं होतं, म्हणजे अजून एक कमेंट केली होती की बाहीची लांबी म्हणजे किती घ्यायची ते. तर बाहीची लांबी आहे ना, तर बाहीची लांबी साधारण आहे ना तुम्ही याच्यामध्ये बाहीची लांबी 4 इंच असते, पण त्याच्याहीपेक्षा जर कमी तुम्हाला पाहिजे असेल ना तर तुम्ही इथं 3 इंचापर्यंत आतली बाही 3 इंचापर्यंत घेऊ शकता. आणि वरचं जे आहे ना तर वरचं आपण किती घेतो, 13 इंच लांब घेतो आणि जी खालची रुंदी आहे ना लेस लावल्याची ती 7 इंच आणि वरती 4 इंच घेतो. तर ही जर तुम्हाला कमी हवी असेल ना तर याची जी लांबी 13 इंच जी आहे ना प्लेट्सची ती तुम्ही कमी करू शकता, म्हणजे एक 11 इंच वगैरे तुम्ही घेऊ शकता आणि खालचा घेर पण कमी करू शकता. तर अशा पद्धतीने जरी केलं ना तरी ही स्लीव्ज खूप छान बसते.
आणि त्याच्यानंतर मला विचारलं होतं की शिलाई तुम्ही म्हणजे किती घेतली होती ह्या बाहीची, म्हणजे ह्या ब्लाऊजची. तर याच्यामध्ये कसं आहे की कोणाकोणाला ह्या लटकन म्हणजे मी कुणालाच अशा आयत्या लटकन लावून दिलेल्या नाही आहेत, तुम्ही बघितलं असेल माझ्या व्हिडिओमध्ये. तर ही बाही बघा किती छान आहे, यांचे पण असंच हे होतं म्हणून मी तशी बनवून दिलेली आहे. तर जसा ब्लाऊज असेल ना तशी मी शिलाई घेतलेली आहे. जर कटोरी ब्लाऊज असेल ना तर मी त्याची शिलाई घेतलेली होती 350 रुपये विथ हे सगळं करून. आणि त्यांना मी सांगितलेलं फक्त ते मणी आहेत ना ते तुम्ही आणून द्यायचे. आणि जर समजा त्याला म्हणजे याच्यामध्ये कसं होतं, कोणी कोणी बॅक साईडला बघा हे करून घेतली होती पट्टी त्या लटकनची, तर ती असेल ना तर त्याचे वेगळे असे मी घेतले होते. आणि हे बघा अशा पद्धतीने पण होते कुणाकुणाचे की त्यांना बॅक साईडला फक्त आहे ना अशी दोरी हवी होती आणि स्लीव्जला त्या लटकन करून मग अशा ह्यांची आहे ना म्हणजे पॅटर्न जसा असेल ना तशी मी शिलाई घेतलेली आहे. तर मला म्हणजे मी ज्या पद्धतीने तुम्हाला हे केलं आहे तर मला असं वाटतं की तुम्हाला थोडं तरी म्हणजे माझ्या व्हिडिओमधून काहीतरी मदत तुम्हाला झाली असेल, की तुम्हाला समजलं असेल की जे तुमचे प्रश्न होते ना तर त्याचं म्हणजे काय काय करायचं ते. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे तुम्हाला काही शिकण्यासारखं वगैरे त्याच्यातून मिळतं का नाही ते. तर ते असं असेल ना तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला जरी काही असे प्रश्न वगैरे विचारायचे असतील ना तर तुम्ही नक्कीच विचारू शकता. तर या स्लीवचं आहे ना तर तुम्ही 3 प्रकारे ह्या स्लीवचं असं तुम्ही म्हणजे खाली जास्त येऊ नये त्यासाठी 3 प्रकारे तुम्ही त्याला हे करू शकता. आणि अजून बी जर तुम्हाला समजलं नाही तरी तुम्ही मला सांगा, तर अजून माझ्याकडे आहेत अजून ब्लाऊज असेच शिवण्यासाठी, तर त्याच्यातून पण मी तुम्हाला म्हणजे शिलाई करूनच दाखवेन की कशा पद्धतीने करायचं, तशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवेन. जरी हे नाही समजलं तरी मला मग कमेंट करून नक्की सांगा. अजून एक यातला बघा ब्लाऊज शिवण्यासाठी आला होता, तर त्यांना आहे ना अशा प्रकारची बाही हवी होती. तर हे बघा हे अशा पद्धतीने पण शिवून दिलेले आहे. तर तुम्ही पण नक्की शिवा, तुम्हाला ही अशा नक्कीच ऑर्डर येतील. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.